लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट. राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची लगबग सुरू आहे. राज्य सरकारने या योजनेसाठीचे निकष जाहीर केले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलेचे बँकेत बचत खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँकेत खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्यांचे आधार कार्ड असावे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व जन्म दाखला यापैकी कोणतंही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.